सज्जन हो, आजच्या प्रवचनाचे वाक्य म्हणा यशवंत हो, म्हणा जयवंत हो. आज 20 वर्षे झाली, तूच निर्माण केलेला काळ कोणासाठी थांबत नाही. मला हेही कळाले नाही हा काळ निघून गेला आहे. जगणे मरणे हा तुमचा जन्मसिद्ध अधिकार. आम्ही यायचे कधी आणि जायचे कधी हे सारे तुमच्या हातात. आपल्या अतिदिव्य जीवन चरित्राचा अंत तू तुझ्या इच्छाशक्तीनेच केलास. मात्र तू गेलास हे म्हणणे मूर्खपणाचे आहे. भक्ताच्या कार्यासाठी देह आडवा येतो आहे हे लक्षात आल्यावर तू आपला देहही जनकल्याणासाठी समर्पित केलास आणि 110 पटीने तू कार्यरत झालास. तू मात्र आजही तसाच आहे. तेच मंद स्मित हास्य, तेच वात्सल्य आणि तोच सांभाळून घेणारा स्वभाव. अनेकदा तुझी आठवण देखील होत नाही, पण तू रागावत नाहीस. अनेकदा केवळ संकटात आठवण होते आणि मनातून केलेला धावा ऐकत नित्य दत्त म्हणून उभा राहतोस. पण माझी आठवण संकटातच तुला कशी होते असे तू कधीच विचारत नाही. योगक्षेम उत्तम प्रकारे चालला आहे ना, याकडे लक्ष देऊन असतोस. कधी काळी द्रव्य कमी पडते आहे असे पाहताच नाना प्रकाराने व्यवस्था करतोस. दोन वेळच्या आहाराची कायम सोय केली आहेस. अनेकदा आपल्यापेक्षा वरचढ अशाकडे पाहून तुला प्रश्न केलेले आहेत. त्यांच्या स्थितीबरोबर तुलना करत तू पक्षपाती आहेस असे मी म्हटले आहे. तरीही तू न रागावता नेहमीच समजून घेत आला आहेस. माझ्या वयानुसार अनेकदा आवडी निवडी बदलल्या, पण तू माझी केलेली निवड मात्र कधी बदलली नाही. अनेकदा तुझा जन्मकाळ विसरून जातो आणि इतरांनी लक्षात आणून दिल्यावर स्मरण होते. पण इतके माझे वाढदिवस आनंदात आणि सहज जावेत म्हणून तू केलेली व्यवस्था माझ्या लक्षात येत आहे. गायन तुला प्रिय आहे म्हणून मी नेहमीच गायचा प्रयत्न करतो. अनेकांना हा अत्याचार वाटला तरी तू मात्र कधीही तक्रार केली नाहीस. मी अनेक दिवस तुझ्या राजधानीत गेलो नाही की तू काही ना काही निमित्ताने बोलावून घेतोस आणि तिथे आपली झालेली भेट ही अत्यंत आनंददायी असते. मुखमंद सुहासा, तू अगदी गोड हसत केलेली चौकशी मला कळते. साश्रू नयनाने मी तुझ्या कृपेने क्षेम हे उत्तर देतो. तुला ओळखू पाहता वयाची इतकी वर्षे गेली आणि आता तू म्हणतोस की स्वतःला ओळख. नको मला तो वेदांत, नको ते शास्त्र, तुझी आणि मैत्री अशी छान आहे रे.
कोण आहेस तू? माझा भाऊ, पिता, मित्र, सर्व काही तूच आहेस ना? असाच सोबत राहा आणि असेच मला आयुष्य दे. जे तुझ्या सोबत असतील, सेवेत असतील, तुझ्या राजधानीत जाता येईल, चरण दर्शन घडेल. आणखी काय हवे? दत्त म्हणजे तू देणार आहेस. नित्य आधार देत राहा. कलियुगात कठीण काळ असला तरी तुझ्यासोबत काही कठीण नाही. माणसाने घमेंडीत राहू नये. एक दिवस त्याला जमिनीवर पाठ ठेकवायचे आहे हे विसरू नये. तुला जीव दिलेला आहे एवढा तो माणसाचा गोळा, मात्र तिच्यामुळे जीवनाचा तोल जातो. म्हणून हा तोल सावरण्यासाठी यशवंत माऊली नामाभिधान धारण केलेस. आम्ही केवळ भाग्यवान, तुम्हाला मंत्र निर्माण करण्याची शक्ती निसर्गानेच दिली. आणि यशवंत हो जयवंत हो हा उघडा मंत्र अगदी तुमच्यासारखा जगासाठी उघडा केला. या श्री गुरुने दिलेला नाम मंत्र घ्या हो वाचेला, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. पाहता त्याच्या अर्थाला वाटते आशीर्वादाला, परी हो लांबविता त्याला, मंत्राने गुरु आला हो, म्हणा यशवंत हो म्हणा जयवंत हो. श्री गुरूंचा आशीर्वाद आणि मंत्र एकच झाला. मात्र त्या मंत्राला जो भावनेने भजेल त्याच्यासाठी तू धावत येणारच. यशवंता, तू यशवंत करणारा आहेस, जयवंत करणारा आहेस. यश आणि जय हे तुझे निधान आहे. आम्ही कुठेतरी कमी पडतो आहोत. आम्हाला वाटते आहे आम्ही किती करतो, मात्र खऱ्या साधकाच्या साधनेच्या तुलनेत आम्ही काहीच करत नाही. तरी आम्ही यश, जय, कीर्ती, सन्मान, धन, दौलत, गाडी, बंगला, माडी हे सारे मागतो आहे आणि नश्वर भोगात पुन्हा अडकतो आहे. तरीही तू न कंटाळता आम्हाला देतो आहेस. आमचा कधी तू त्रागा केला नाहीस. कसे केले असशील प्रेम? यश देणारा तू, जय देणारा तू, करता करविता असूनही कुठल्या झाडाचा पाला कुठे कुठे उडून गेला असे तू स्वतःला संबोधतोस. देवा, तुझ्या पुढे माणूस म्हणजे पाला पाचोळा रे, पण या पाचोळ्याला सुद्धा तू गगनाला गवसणी घालण्याचे बळ देतोस. यशवंत या शब्दातील वंत शब्द, जयवंत या शब्दातील वंत शब्द याचा अर्थ करणार आहे, देणार आहे. तू देणार आहेस, तूच करणार आहेस, सदैव तूच दत्त आहेस, अर्थात देणाराच आहेस. तर त्यासाठी काय करावे? एकदा देवाच्या पायावरची फुले गळ्यातील फुलांना म्हणाली, आम्ही असं कोणतं पुण्य केलं म्हणून देवाच्या गळ्यात आहोत? त्यावर हारातली फुले म्हणाली, त्यासाठी काळजात सुई टोचून घ्यावी लागते.
सगळ्यात सुंदर नातं हे डोळ्याचं. एकत्र मिटतात, उघडतात, रडतात आणि एकत्र झोपतात, पण एकमेकांना न पाहता. तसा आमचा श्वास आणि ध्यास बाबा व्हावा, आस बाबा व्हावी, मग मी कुठेच गेलो नाही अशा आविर्भावात तो धावत येईल, संकटात उडी घेईल, असा हा मंत्र आहे. मंत्राने त्याला आणता येते, समजून चुकलेले आहे. आसू आणि हासू याचा संगम म्हणजे बाबा. आसवाचे हास्यात रूपांतर म्हणजे बाबा. चला आपणही म्हणूया, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.